हा भावी शेतकरी उतरू नको हो आपण तोंड. नमस्कार मंडळी, आज आहे बावीस तारीख आणि आज आमची खरं तर खूप घाई आहे गावी जायची. आता तुम्हाला प्रश्न पडेल, कारण की जे जुने आपले फॅमिली मेंबर्स आहेत ना त्यांना माहिती आहे आम्ही कुठे राहतो आणि गावी वगैरे कधी जातो वगैरे ते. पण आता जे नवीन आलेले आहेत ना त्यांना समजत नाही की सारखं मी म्हणतो की गावी जातो गावी जातो, मग ते बोलतात की मधल्या वेळेत तुम्ही कुठे असता वगैरे म्हणून. तर आम्ही राहतो कणकवलीमध्ये आणि आमचं गाव जे आहे ते कळसुली आहे आणि अगदी बारा किलोमीटरवर आहे, म्हणजे जास्त काय लांब नाही आहे. तर आता कसं शेतीची आता कामं सुरू झालेली आहेत आमची आणि त्याच्यामुळे आता आज आम्ही चाललो आहे, आता जेवून आम्ही निघणार आहोत. तर आज खूप गडबड आहे, तर म्हटलं आधीच तुम्हाला सांगते सगळं. तर आता आजपासून आमच्याकडे तरवा काढायला सुरुवात केली आहे आणि आज जर तरवा झाला काढून तर संध्याकाळी लावणी करणार आहोत. जर संध्याकाळी नाही म्हणजे संध्याकाळपर्यंत तरवा नाही झाला तर मग सकाळी तरी लावणी ही असणारच आहे. त्याच्यामुळे कसं शेतीची कामं असली की खूप गडबड असते. आता जे शेती करतात त्यांना माहिती असेल की किती गडबड आणि काय असतं ते. तर आज आमची सगळी धावपळच आहे. हा बघा गोल्डू इकडे बसलाय आणि इकडे स्वीटी आहे, हे बघा वरती बसली आहे. दोघंही चांगली झोपली आहे. त्या दिवशी पण तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल की गोल्डनने किती पावसात भिजला आहे तो. तर त्याला त्या दिवशी आम्ही पावसात भिजवलं, कारण म्हणजे त्याला सांगितलं की आजच्या दिवसाला काय हवं ते कर, तुला वाटेल ते कर, किती त्या पाण्यात भिज आणि काय हवं ते कर, कारण की आता आमची शेतीची कामं सुरू होणार आहेत. तर त्याला सांगितलं आहे नंतर तुला आम्ही बाहेर पाठवणार नाही आहोत, म्हणजे शेतात तर अजिबात नाही, कारण की हा कार्टून आहे आमचा, फिरत असणार शेतात आणि इकडे तिकडे. तर म्हटलं नको. आणि तिकडे सगळीकडे आता शेती असणार आहे, म्हणजे पूर्ण शेती लोकं करतात आमच्या घराच्या पाठीमागे सगळ्यांची शेती असल्यामुळे कसं हा तरव्यात वगैरे फिरून येणार, कारण त्याला कळणार नाही की हे काय आहे वगैरे, त्याला वाटणार रानच आहे आणि तो फिरून येऊ शकतो. त्याच्यामुळे त्याला सांगितलं आहे, म्हटलं शेती शेतीच्या इकडे म्हटलं आता तुला पाठवणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं त्या दिवशी काय हवं ते कर, फिरून घे हवं तर. इतर ठिकाणी त्याला नेऊ आम्ही फिरायला, पण शेतात नाही नेणार आहोत. तर आता आपण आज कामं आहेत गावी गेल्यावरती, त्याच्यामुळे त्याला आता घरातच ठेवणार, आम्ही फिरवणार नाही आहोत. आणि आज पण भरपूर पाऊस आहे, सकाळी इतका पडला होता ना पाऊस, आता थोडा कमी झाला आणि आता परत आता पावसाने काळोख केला. त्या दिवशी काय आलं माहिती आहे का, हो जो गोल्डनचा व्लॉग आधीचा बघितला असेल ना तुम्ही, पूर्ण पावसात भिजला होता. त्या दिवशी तो भयानक पाऊस पडला, इतका भरपूर पाऊस पडला. आणि दुसऱ्या दिवशी मात्र पाऊस नव्हता. दुसऱ्या दिवशी मला वाटतं दुपारपर्यंत पाऊसच नव्हता, रात्री थोडाफार लागला तो आणि आता आज पडतोय तो. आणि आमचं कसं असतं माहिती आहे का की शनिवार रविवार आम्ही गावी जातो आणि इतर दिवशी आम्ही इथे असतो. नाही तर प आता गेल्या वेळी पण काही काही लोकांनी कमेंट केले होते की मी तुम्ही नक्की कुठे राहता वगैरे, म्हणजे काहींना वाटतं की आम्ही मुंबईला वगैरे राहतो की काय, तर <laughs> मुंबईला नाही राहत, पण इतर दिवशी आम्ही इथे असतो आणि शनिवार रविवार कसं सुट्टीचे दिवस असतात, त्याच्यामुळे गावी जातो. आता प्रत्येक शनिवार रविवार पण जायला नाही भेटत, कधी कधी असं पण होतं की इकडे कामं वगैरे असते तर आम्ही नाही जात. पण कसं तिकडे गेल्यावरती कधी कधी काय होतं माहिती आहे का की गोल्डनचे बरेच व्हिडिओ होतात आणि व्हिडिओ झाले का मग ते आम्हाला टाकायला भेटतात. मग आम्ही नाही गेलो तरी काय आम्हाला तेवढा प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला कसं जास्तीत जास्त लोकांना गावाकडचे व्हिडिओ जास्त आवडतात, त्याच्यामुळे आम्ही काय करतो की तिकडचेच जास्त व्हिडिओ बनवतो, इथले फारसे तेवढे नाही बनवत. आणि कसं मधल्या दिवसात आम्हाला तेवढा वेळ पण नसतो व्हिडिओ बनवायला, मग शॉर्ट व्हिडिओ वगैरे असतात ते बनवते. पण हे नाही, आता गोल्डू इथे येऊन बसलाय. तर आता ही बघा, ही एक ही त्यांची बॅग आहे गोल्डन स्वीटीची. त्यांचं खाणं पिणं, त्यांचं काय ते गोल्डनचे सगळे आंघोळीचं सगळं स साबण, शॅम्पू, शॅम्पू अजून घ्यायचा आहे त्याचा, साबण घेतला आहे आणि काय काय त्याचं, हे एकच पिशवी त्यांचीच होते दोघांची मिळून, खाणं पिणं आणि हे सगळं. आता मॅडम इकडे ऐकते माझी आणि गोल्डू इकडे. आता गोल्डनचा जेवणाचा टाईम झाला आहे, त्याला आता जेवायला देणार. मग आम्ही जेवलो की आम्ही निघणार आहोत. आणि बाहेर पूर्ण पावसाने काळं केलेलं आहे आणि कसं घरी जाताना ना बरीच घाई असते आमची, त्याच्यामुळे म्हटलं की आत्ताच मी तुम्हाला सगळं सांगून घेते. तर चला आता आम्ही निघाल्यावरती मग पुढचं जे काय आहे ते मी तुम्हाला दाखवेन. आता बघूया, पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे कितपत सगळं दाखवता येईल की नाही मलाच प्रश्न पडला आहे, कारण की एवढा पाऊस असला ना आणि त्याच्यात कामाची पण गडबड असते ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी दाखवता नाही येत, पण तरी पण दाखवण्याचा मी प्रयत्न नक्की करू. तर चला आता निघाल्यावर पुढचं आम्ही तुम्हाला दाखवतो.
चल तिकडे जा.
सीटू हो, गोल्डू तिकडे गेलाय, बघा गोल्डन तिकडे गेलाय, तिकडे आता धावत येत हळू हळू. अरे त्याच्यात वाट लावणारच रे तुझी चिकन शी गांधू. अरे पाय बघ गोल्डन बघा लावणी लावायला आला इकडे. हा पुरे पुरे कार्टूनच आहे. हा भावी शेतकरी आहे आमचा कार्टून. ती बघा चंपा तिकडे आहे, चंपक पण होचा. सुटी बघा इकडे राहिली आहे कशी ती. आणि तिकडे त्या साईडला तरवा काढतायत आणि आता हा जो तरवा आहे तो इकडे लावायचा आहे आता. सुटू बघा येते कशी ती. काय आलं? उतरू नको, चिखल लागणार आहे, उतरू नको. काय कार्टूनच असते, पाय जातात तुझे खाली. गोल्डन स्वीटी अवतार गोल्डन जो कार्टून. स्वीटू हाय बाबू, बसली आहे बघा कशी गोल्डनला बघतीये, फिरतोय तो. ए कार्टून पूर्ण चिखल लावून आलाय सगळीकडं. कुठे चाललाय? हा बघा आता तरवा काढतायत, परत तिकडे चाललाय करत. येतो तिकडे. कार्टूनच आहे. आता इकडे पूर्ण फिरून गेला, आता परत तिकडे तरवा काढतायत, तिकडे गेलाय. इकडे ये. ते बघा सिटी यायला बघती आणि बोंब मारतीये. तो काय आलं? हा बघ कार्टून येतोय कसा तो. तो बांधून ठेवणार ना, मग फिरत राहिलास कुठे इथं. चालला परत तिकडे. सिटी पाणी आहे इथे. ही सगळी यांना शेतात यायचं असतं. तुला ओरडणार पप्पा तिकडे मेर तयार करतात आणि गोल्डन त्याच्यावर पाय देतोय. कुठे चालली तू? ती बाई तिकडे आहे. ए सुटू, तिकडे जायचंय तुला? ती येणार आहे आता. होय, आईला बघते इथून. काय आलं? पाणी आहे सगळं. ते पाय बघ गोल्डन. हे बघा, हे आता खत मारणार आहेत. तू नको काय बघ, तू नको जाऊ पुढे. गोल्डन उगाचच पाडलं फिरतोय, त्याला कळत आहे काय टाकतोय ते. ए पाठी ना गोल्डन. कसं होतंय ते.
तू तो खत मारतो तो उगाचच पाड्डा फिरता तुझ्या. ते का मजा वाटत ती. ए गोल्डन बैल आहे त्याला गोल्डन फिरलं असतं त्याच्या पाड्डा. हो आपण तोंडातून घेऊन येतात. ये ये टाकलंच तिथेच. ये ये टाकलं. तुझ्या हातातली घ्यायची आहे. हे
काय करतो?
ते पिशवीच्या तिथे हे माडवी पाडलं. तू नुसतं ते मालकाच्याच भांडणं फिरत बस. तू नको काय करू.
पाय पडतो. खाली
हे इकडे गोल्डन तू. हे तू एका साईडला राहता. गोल्डन इकडे ये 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 गोल्डू.
लाभ चिखल बसतो नाही.